ATM मधून निघणार नाही 500ची नोट. 500ची नोट बंद करण्याची तयारी. ATM मधून 500 रुपयांच्या नोटा येणं का बंद झालंय? खरंच, कारण पैशांचा विषय हा सगळ्यांसाठीच अत्यंत महत्त्वाचा आहे.
आत्ताच पाहिलेल्या बातमीनुसार जर तुमच्याकडे 500 रुपयाच्या नोटा असतील तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. सध्या Reserve Bank of India RBI आणि सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाची आर्थिक सुधारणा करण्याचा विचार सुरू आहे. ही सुधारणा अर्थव्यवस्थेतील पारदर्शकता वाढवण्यासाठी आणि अनियमित आर्थिक व्यवहार नियंत्रित करण्यासाठी आहे. यासाठी 500 रुपयांच्या नोटांविषयी एक मोठा निर्णय घेतला गेला असल्याच्या बातम्या आता समोर येत आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आणि सरकारने नागरिकांसाठी तातडीच्या सूचना आता जाहीर केलेल्या आहे. सरकारने देशाच्या अर्थव्यवस्थेतील अनियमितता दूर करण्यासाठी हे मोठे पाऊल आता उचलले जात आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून कालच यावर मंत्रिमंडळाची बैठक घेण्यात आली आहे. अनाधिकृत मार्गाने साठवलेल्या संपत्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. या आर्थिक धोरण बदलाची नेमकी तारीख सरकारकडून आता जाहीर पण केली आहे. त्या तारखेच्या आतमध्ये तुमच्या जवळील 500 रुपयाच्या नोटा बदलून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे 500 रुपयाच्या नोटा असतील तर हा व्हिडिओ ताबडतोब पहा. सरकारने 500 रुपयांच्या नोटांविषयी महत्त्वपूर्ण बदल करण्याची योजना अखेर निश्चित केली आहे, अशी माहिती सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सध्या 500 रुपयाच्या नोटाची छपाई थांबवली आहे. तसेच गेल्या 2 आठवड्यापासून ATMमधून 500 रुपयाच्या नोटा कमी प्रमाणामध्ये बाहेर येऊ लागलेल्या आहे. त्याऐवजी 100 आणि 200 रुपयाच्या नोटा आता जास्तीत जास्त प्रमाणामध्ये चालल्या जात आहे. सरकारने 500 रुपयाच्या नोटांचा व्यवहार बदल करण्याचा निर्णय धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे. नेमकी कोणत्या तारखेला 500 रुपयांच्या नोटांमधील व्यवहार थांबतील याची माहिती लवकर आता जाहीर होईल. नागरिकांना आता बँकेत जाऊन नोटा बदलून घ्याव्या लागू शकतात. मोठ्या प्रमाणात साचलेल्या संपत्तीला योग्य मार्गावर आणण्यासाठी सरकारने आता महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. मग कोणत्या तारखेपासून हे धोरण बदल होईल? तुमच्याकडे 500 रुपयाच्या नोटा असतील तर सरकारने नेमका हे नोटा आता काय करायच्या आहेत?
ते देखील स्पष्टपणे सांगितलेलं आहे. या आर्थिक सुधारणेचा इतिहास एकदा समजून घेऊया. तुम्हाला आठवत आहे का, 2016मध्ये अचानक रात्री 8 वाजता ही मोठी घोषणा झाली होती. त्यावेळी नोटा बदलण्यासाठी 8 ते 10 दिवसांची वेळ देण्यात आला होता, जो नंतर वाढवण्यात देखील आला होता. परंतु यावेळेस अजिबात वेळ नसेल आणि फार कमी कालावधी सरकारने दिला आहे. 500 रुपयांच्या नोटा नेमकं कोणत्या तारखेपासून आता व्यवहारामधून बंद होतील याची तारीख देखील सरकारने स्पष्टपणे जाहीर केली आहे. तुमच्याकडे जास्त प्रमाणात 500 रुपयाच्या नोटा असतील, त्या कोणत्या बँकेमध्ये जमा करायच्या आहे? तुम्ही ATMमधून पैसे काढत असाल आणि 500ची नोट आली तर काय करायचे? तुम्ही लोकांकडून 500च्या नोटा घ्यायच्या की नाही हे सविस्तरपणे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. 2016मध्ये चलन धोरण बदलले आणि नवीन नोटा चलनात आल्या, ज्यामुळे अर्थव्यवस्थेतील अनेक गैरव्यवहार समोर आले, काळा पैसा समोर आला, अनधिकृत मार्गाने लपवलेली संपत्ती देखील समोर आली, ज्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेची प्रगती झाली आणि व्यवस्था बळकट झाली. त्याचप्रकारे परत एकदा आर्थिक सुधारणा करण्याचा निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. आता तुम्हाला आठवत असेल, 2016मध्ये संध्याकाळी बरोबर 8 वाजता मोठी घोषणा करण्यात आली होती. मागील चलन सुधारणेला आता बरोबर 10 वर्ष पूर्ण होत आहे. आता आणखीन एकदा सरकारच्या माध्यमातून ही आर्थिक सुधारणा होण्याची शक्यता आहे. यापुढे प्रत्येक 10 वर्षांनी अशा प्रकारचे धोरण येत आहे असाही दावा केला जात आहे. याचा उद्देश देशाच्या संपत्तीत पारदर्शकता आणणे हा आहे. सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे की या धोरणाच्या बदलामुळे भारताची अर्थव्यवस्था बळकट होणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मोठ्या लोकांनी साठवली अनधिकृत संपत्ती आता बाहेर निघणार आहे. त्यामुळे सामान्य जनतेला याचा खूप मोठा फायदा आता होणार आहे. जो काय काळं धन आहे, जो काय काळा पैसा आहे, तो आता बाहेर काढण्यासाठी सरकारने हा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून देशात पुन्हा एकदा चलन धोरणात बदल केला जात आहे. कदाचित तुम्हाला विश्वासच बसणार नाही, परंतु सरकारने फायनल निर्णय घेतला असल्याचा दावा आता जाहीर झाला आहे. 500 रुपयांची नोट सध्या या तारखेपासून अजिबात चालणार नाही. सरकारने तारखा या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आता तुम्हाला सांगणार आहोत, जे की सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे. या तारखेपासून या 500च्या नोटा व्यवहारातून बाहेर आता होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर याच्या बातम्या पसरत होत्या.
तुमच्याजवळ 500 रुपयाच्या नोटा असतील तर पटकन आता बँकेमध्ये जाऊन त्या बदली करा. 500च्या नोटाऐवजी तुम्ही 200 किंवा 100च्या नोटा घेतल्यास ते तुमच्यासाठी फायद्याचे असू शकतं. तुमच्या 500 रुपयांच्या नोटांची व्हॅल्यू थोड्या दिवसानंतर आता 0 रुपये होणार आहे. पण त्या व्यवहारात आता या ठिकाणी तुम्हाला जर पटकन तुमचे नोट बदलून घ्यायची असेल तर पटकन घ्यावा लागणार आहे, कारण की आता लवकरच ह्या नोटा बंद होऊ शकतात. आता काहीच दिवसानंतर तुम्हाला 500 रुपयांची व्हॅल्यू मिळण्यासाठी नेमकं काय करावे लागेल बघा. तुम्हाला 500 रुपयाची जुनी नोट नेमकी कोणत्या तारखेपासून चालणार नाही, 500च्या नोटा जुन्या नोटा तुमच्याकडे असतील तर त्या कधीपर्यंत कुठे जमा करायच्या, नोटा बदलून घेण्यासाठी किती दिवसाचा अवधी देण्यात येत आहे हे सविस्तर पाहून घेऊया. आता सर्व जनतेला लक्षपूर्वक माहिती पाहणे अत्यंत गरजेचे भाग पडत आहे. देशातील आर्थिक अनियमितता दूर करण्यासाठी प्रत्येक 10 वर्षांनी चलन धोरण बदल करण्यात येईल असा दावा आता केला जात आहे. एका आठवड्यापासून 500 रुपयाच्या नोटेवर बदल होत असल्याच्या बातम्या पसरत होत्या. अखेर सरकारच्या माध्यमातून यावर सविस्तर माहिती देण्यात येत आहे. येत्या काही दिवसांमध्ये सरकारने बघा धोरणात्मक बदल करू शकते. RBIच्या मार्गदर्शक तत्वांचा उल्लेख यामध्ये केलेला आहे. आता ATMमध्ये सध्या 2000 100च्या नोटांची संख्या वाढवण्यास सुरुवात झाली आहे. RBIने 500 रुपयांच्या नोटांची छपाई बंद केल्याचं दिसून येत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही अधिकृत बातमी देखील पाहिली आहे. आता या 500 रुपयांच्या नोटांचा वापर हळूहळू चलनातून कमी केला जाणार आहे. 2016 प्रमाणे अचानक मोठी घोषणा होण्याची शक्यता होत आहे. जशी काय 2016ला अचानक नोटबंदी झाली होती, त्याच प्रकारे आता देखील सरकारच्या माध्यमातून नोटबंदी होण्याबद्दल मोठी शक्यता वर्तवण्यात येत आहे. कोणत्या तारखेला या 500 रुपयांच्या नोटाचा व्यवहार आता थांबणार आहे, कोणती तारीख सरकारने दिली आहे ज्या तारखेपासून तुम्हाला 500 रुपयाची नोट जमा करून दुसऱ्या 100 किंवा 200च्या नोटा मिळणार आहे. 500 रुपयांच्या नोटाच्या जागी परत एकदा नवीन 500 रुपयाची नोट आता चलनामध्ये येणार आहे. पहिली जी 500 रुपयाची नोट होती ती आता पूर्णपणे वेगळी राहणार आहे. मग कोणत्या बँकेमध्ये या 500च्या नोटा जमा करायच्या आहे, कोणत्या बँकेत सर्वात पहिल्यांदा या नोटा बदलून मिळणार आहे? तुम्ही जर ATMमध्ये पैसे काढायला गेलात आणि तुम्हाला जर 500 रुपयांची नोट आली तर नेमकं तुम्ही काय करायचं आहे, दुसऱ्याकडून तुमची 500 रुपयाच्या नोटा घ्यायच्या आहेत की नाही, सविस्तर माहिती या ठिकाणी आपण आता जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सरकारने आता या ठिकाणी धोरणात्मक निर्णय जाहीर केलेला आहे.
तुम्हाला आठवत आहे का, 2016मध्ये बरोबर 8 नोव्हेंबरला संध्याकाळी 8 वाजता ही घोषणा झाली होती. ही देशातील पहिलीच वेळ होती. पण त्यानंतर लोकांचे भले झाले आणि अर्थव्यवस्था बळकट झाली. सरकारने ओळखले आहे की दर 10 वर्षांनी जर आपण चलन सुधारणा केली तर साठवलेली काळा संपत्ती, काळा धन आता बाहेर येऊ शकतो. त्यामुळे सरकारने हा निर्णय आता घेतलेला आहे. म्हणून 500 रुपयाच्या नोटा बदलून नवीन नोटा आणण्याचा सरकारचा विचार आता होत आहे. तर मग आता नेमकं काय करायचं, 500 रुपयाच्या नोटा घ्यायच्या आहेत की नाही? तर बघा, सरकारने या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे की 500 रुपयाच्या नोटा बंद होऊ शकतात. परंतु सरकारने आतापर्यंत स्पष्ट माहिती दिलेली नाही की 500 रुपयाच्या नोटा बंदच होणार आहे. तर बघा, तुम्हाला 500 रुपयाच्या नोटा चलनामध्ये वापरायच्या आहेत आणि दुसऱ्यांकडून घ्यायच्या पण आहे, कारण की सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत अधिकृत अशी कोणतीही माहिती भेटलेली नाही की 500 रुपयाच्या नोटा बंद होणार आहे. फक्त या ठिकाणी अफवाच पसरत आहे. अफवांवर कसल्याच प्रकारे विश्वास ठेवू नका. तर ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.